जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव महापालिकेच्या मतमोजणी दरम्यान प्रभाग क्रमांक दहा ड मध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार कुलभूषण पाटील यांनी फेर मतमोजणीची मागणी केली होती. प्रभाग क्रमांक दहा ड मधून भाजपाचे उमेदवार जाहीर पठाण यांचा सुमारे दोनशे मतांच्या फरकाने विजय झालाय. मतांचा फरक कमी असल्याने कुलभूषण पाटील यांनी फेर मतमोजणीची मागणी करत मतमोजणी केंद्रावर ठिय्या आंदोलन सुरू केले होते. मात्र प्रशासन फेर मतमोजणीसाठी तयार नसल्यामुळे कुलभूषण पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. यावेळी पोलीस अधिकारी आणि कुलभूषण यांच्यामध्ये बाचाबाची झाली, तर कार्यकर्त्यांनी जोरजोरात घोषणाबाजी सुरू केली. परिस्थिती चिघळत असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी बळाचा वापर करत लाठीचार्ज केला आणि घोषणाबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांना मतमोजणी केंद्राच्या बाहेर काढले. या घटनेमुळे काही काळ मतमोजणी केंद्र परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
चला बाहेर चला.
हे बघा साहेब, मला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाहीये. मी प्रशासनाचा अतिशय आदर करतो. अहो साहेब, यांनी इतका मी तुम्हाला माहिती का, आम्ही हरकत चालू असताना हरकत घेतली साहेब, ती छाननी झाल्यानंतर आम्ही पाचवा फेरीला अर्ज दिलेला आहे. साहेब, तुम्ही मशीन वगैरे फेरबंदी केल्याशिवाय तुम्ही सील केला, तुम्ही कुठे मशीन दाखवा मला. चला मशीन दाखवा. नाही कॅमेरावाले इकडे, प्रेसवाले इकडे, सगळे प्रेसवाले नाही उदे. साहेब, एक साहेब प्लीज साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती साहेब, प्लीज प्लीज साहेब, यांना साहेब हे मीडिया समोर सांगा का फेर मतमोजणीची प्रक्रिया काय सांगा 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 सांगा. हे प्रेस मीडिया समोर सांगा, तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, फेर मतमोजणीची आम्ही अर्ज दिल्यानंतरची प्रक्रिया काय आहे ती सांगा, मीडिया समोर सांगा. आम्ही तुम्हाला
तापा पण मारताय का?
नेमकं पोलीस हा बळाचा वापर का करत आहे? कुलभूषण पाटील यांच्यावरती हा बळाचा वापर होत असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. डीवायएसपी गणापुरे यांच्यावरती जो संशय व्यक्त केला जात आहे तो अगदी संशयास्पद आहे की एका उमेदवाराला हा अत्यंत आपण बघू शकतो या ठिकाणी की लाठीचार्ज करताना आपल्याला दिसत आहेत. आपण बघू शकतोय की या ठिकाणी हा
अरे तुम्ही पंधराशे रुपये बाईला देताय का बा? मतदान काय करता का? सत्ता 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 तुमची काय करता का तुम्ही? सत्ता जर तुमची आहे तर तुम्ही सत्ता बोलताल का? सत्ता चाला ना, सत्तेच्या मार्गावर चाला.
लाठीचार्ज करण्यात आलेला आहे व पोलीस या ठिकाणी बळाचा वापर आपल्याला करताना दिसत आहे.
पोलीस प्रशासन नागरिकांच्या संरक्षण.
नेमकं पोलीस प्रशासन या ठिकाणी कोणतं काम करत आहे या या मागे खूप मोठं प्रश्नचिन्ह या ठिकाणी लपलेलं आहे. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी बळाचा वापर केलेला आहे व जे कुलभूषण पाटील जे आपलं ठाण मांडून होते की रिकाउंटिंगसाठी, त्यानंतर या ठिकाणी बळाचा वापर करून त्यांना या ठिकाणाहून हाकलण्यात आलेला आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकतोय की महिलांपासून तर पुरुषांपर्यंत सगळ्या सर्वांवरती या ठिकाणी लाठीचार्ज हा करण्यात आलेला आहे. पोलिसांनी केलेल्या या सौम्य लाठीचार्जमुळे आपण बघू शकताय की महामार्गावरील वाहतूक जरी वाहतूक सुद्धा ठप्प झालेली आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीला देखील अडथळा निर्माण झालेला आपल्याला दिसत आहे आणि पोलिसांची कुवत या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की एक छावणीचं स्वरूप या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेलं दिसत आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.